नमस्कार, मी शीतल, सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण ताकाचा मसाला पाहणार आहोत आणि त्यापासून मसाला ताकही पाहणार आहोत. जे masala tak उन्हाळ्यामध्ये शरीराला अतिशय पाचक आणि थंडावा देणारं असतं. अगदी छोटीशी रेसिपी आहे. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही कुठले मसाले किती प्रमाणात घेतले हे अचूक समजेल. आता इथे एक पॅन घेतला आणि त्यामध्ये टाकते जिरं. इथे दोन चम्मच मी जिरं घेतलं आहे, अगदी खायचा पोह्याचा चम्मच आहे आणि त्याच चमच्याने दोन चम्मच सोप घेते आहे. जिरं आणि सोप हे पाचक तत्वाने परिपूर्ण आहे आणि त्या ताकाचा मसाल्याला या दोन्ही जिरं आणि सोपामुळे छान असा स्मेल आणि चव येईल. इथे एक चम्मच धणे घेतले आहे आणि एक चम्मच ओवा घेतला आहे. वीस ते पंचवीस काळे मिरे घेतले आहे. आता आपल्याला हे सगळे मसाले अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. मसाले खूप भाजायचे नाही, गॅस पूर्णपणे मंद ठेवायचा आहे आणि सगळे मसाले एकजीव करून सारखे ढवळत भाजून घ्यायचे आहे. हे सगळे मसाले भाजायला फार कमी वेळ लागतो, अगदी एक ते दोन मिनिटात हे मसाले भाजून घ्यायचे. फक्त खात्री करून घ्यायचे की हे मसाले करपले नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला असं अधेमध्ये ढवळत राहायचं आहे आणि हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहे. ते बघा, हे फक्त ते असे तडकायच्या आधीच हे मसाले काढून घ्यायचा, याचा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही आहे. आता हा मसाला भाजत आलेला आहे. आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मसाले थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढते. आता हा मसाला थंड झाल्यावर आणखी आपल्याला याच्यामध्ये काही जिन्नस घालायचे, त्यासाठी हा मसाला अगदी थंड झाला पाहिजे. आता मी हाताने चेक करते, हे सगळे मसाले थंड झाले आहे आणि त्यामध्ये घालते इथे सुंठ. इथे सुंठ पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता. माझ्याकडे सुंठ पावडर नसल्यामुळे मी ते एक ते दीड इंच सुंठ घातले आणि ड्राय मिंट पावडर घातले. मी एक चम्मच ड्राय मिंट पावडर घातले, एक चम्मच काळं मीठ घातलं आहे आणि एक चम्मच रेग्युलर मीठ घातलं आहे. आता हे सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला इथे मिक्सरमध्ये काढायचे आहे. तुमच्याकडे जर ड्राय मिंट पावडर नसेल तर तुम्ही इथे ताजा पुदिना थोडासा गॅसवरती भाजून ड्राय करून घ्यायचा आणि नंतर तो या मसाल्यामध्ये वापरायचा. परंतु इथे आपल्याला मिंट पावडर हे घालायचीच आहे, कारण त्यामुळे ताकाच्या मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते. बघा, सगळे मसाले मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतले आहे आणि अगदी बारीक अशी पूड करून घेतली. हा मसाला खूप बारीक करायचा जेणेकरून तो ताकामध्ये छान मिक्स होईल. आता हा मसाला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. हा जवळपास चार ते पाच महिने फ्रीजच्या बाहेर अगदी असाच राहतो. आयत्या वेळेला ताक कस करताना हा मसाला एक चम्मच घातला की आपला masala tak छान प्रमाणात तयार होतो. आता मी एका भांड्यामध्ये ताक घेत आहे. ताक आहे ही मलई जे आपण काढतो त्यातलं ताक घेतलं आहे आणि त्यामध्ये टाकते मी एक चम्मच जो आपण मसाला केला होता ताकाचा तो, आणि त्यामध्ये घालते अगदी थोडासा गूळ घालते. गूळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु थोडासा गूळ घातला ती खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये घालते अगदी थोडंसं मीठ. आपण मसाल्यामध्ये मीठ घातलं आहे, परंतु आता आपण या ताकामध्ये पाणी ॲड करणार आहे, त्यामुळे थोडंसं मी इथे मीठ घातलं आहे आणि त्यामध्ये घालते थंडगार पाणी. आता घातले थोडेसे बर्फाचे खडे, चार पाच बर्फाचे खडे घेतल्यावर आपल्याला हे मसाला आणि ताक छान एका विस्करच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचा. मसाला आणि ताक छान एकजीव झालं पाहिजे, म्हणून मी छान हे ताक आणि मसाला मिक्स करून घेतला. आता बघा झटपट तयार झाला हे masala tak. हे masala tak उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा तर देतो, पण पाचकसुद्धाही आहे. दिवसातून कमीत कमी दोन वेळा हे masala tak आपण उन्हाळ्यात घेतलं पाहिजे. बघा ही झटपट रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला आजचा हे masala tak आणि ताकाचा मसाला कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईकसुद्धा करा. चॅनल नवीन.